पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या सर्व विद्यार्थी मित्रांचं आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. तर बघा मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की पोलीस भरतीचं जे काही ग्राउंड आहे सर्व जिल्ह्यांचं, तर बघा सर्व जिल्ह्यांचं पोलीस भरतीचं जे काही ग्राउंड आहे तर ते कोणत्या दिवशी किती तारखेपासून सुरू होणार आहे, तर हे मी तुम्हाला डिटेलमध्ये प्रत्येक जिल्ह्याबद्दल माहिती देणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे हॉल तिकीट कधी येणार, काय येणार, मुंबईचं ग्राउंड कधीपर्यंत तुमचं या ठिकाणी घेतलं जाणार आहे. विद्यार्थ्यांनो आता तयारीला लागा, तुमच्याजवळ वेळ शिल्लक राहिलेला नाही आहे. तर मुंबईच्या ग्राउंडला किती वेळ लागेल आणि ते कधीपर्यंत होईल, रोज किती विद्यार्थी ग्राउंडला बोलवतील आणि महत्त्वाचं म्हणजे महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांचं ग्राउंड कधी होईल आणि ग्राउंड कशा पद्धतीने होणार आहे, काय होणार आहे आणि ग्राउंडमध्ये जो काही गैरप्रकार होणार आहे तर तो कशा पद्धतीचा विद्यार्थ्यांसोबत या ठिकाणी विद्यार्थ्यांची फसवणूक होते आणि तुम्हाला कसं त्याच्यापासून वाचायचं आहे सगळं मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, त्याच्यामुळे सर्व विद्यार्थ्यांना रिक्वेस्ट आहे की शेवटपर्यंत बघा. हा व्हिडिओ प्रत्येक पुरुष व महिलासाठी महत्त्वाचा आहे ज्याने पोलीस भरतीचा फॉर्म भरलेला आहे, मग तो मुंबईला असो, त्यानंतर जालन्याला असो किंवा कुठेही असू द्या महाराष्ट्रामध्ये, त्या सर्व विद्यार्थ्यांसाठी हा व्हिडिओ महत्त्वाचा असणार आहे. त्यामुळे सर्वांनी शेवटपर्यंत बघा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा आणि या व्हिडिओला अतिशय महत्त्वाचा आहे म्हणून अदर विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. तर व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. आता बघा समोर तुम्ही जिल्हे पाहू शकता, त्या ठिकाणी चंद्रपूर, जळगाव, जालना, धुळे, परभणी, नाशिक, लातूर, अहिल्यानगर. तर या जिल्ह्यांचं ग्राउंड कधी होईल ते मी तुम्हाला अगोदर सांगतो. आता महत्त्वाचं म्हणजे ज्या जिल्ह्यांच्या तारखा समोर आलेल्या आहेत ते जिल्हे तुम्हाला लक्षात घ्यायचे. अगोदर बघा Police bharti दोन हजार पंचवीस अपडेट, कोणत्या जिल्ह्यात ग्राउंड कधी होणार. आता बघा कोणत्या जिल्ह्यात ग्राउंड कधी होणार आणि अगोदर कोणत्या जिल्ह्यांच्या तारखा समोर आलेल्या आहेत ते मी तुम्हाला सांगतो. बघा लोहमार्ग मुंबईची तारीख समोर आलेली आहे. लोहमार्ग मुंबईला वीस जानेवारीपासून ग्राउंड सुरू होणार आहे. त्याच्यानंतर महत्त्वाचं म्हणजे एक गोष्ट लक्षात घ्या की जी काही निवडणूक सुरू आहे, निवडणूकमुळे या ठिकाणी ग्राउंडवरती परिणाम, विद्यार्थ्यांनो तुमचं ग्राउंड आता लेट होणार. आता लेट होणार आहे, परंतु कोणत्या विद्यार्थ्यांचं कोणत्या जिल्ह्याचं ते पण मी तुम्हाला पुढं सांगणार आहे. त्यामुळे तुम्हाला वेळ कमी भेटतो किंवा जास्त ते आता मी तुम्हाला पुढं सांगणारच आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर समोरचं बघू शकता त्या ठिकाणी रायगड अलिबाग वीस जानेवारी दोन हजार सव्वीसपासून ग्राउंड सुरू होणार आहे. त्याच्यानंतर छत्रपती संभाजी महाराज नगर याचं सुद्धा म्हणजे या ठिकाणाचं ग्राउंडसुद्धा वीस जानेवारी दोन हजार सव्वीसपासून सुरू होणार आहे. तर आता तुम्हाला कागदपत्र तयार ठेवायचे सर्व विद्यार्थ्यांना, कारण नोटीस आणि अपडेट आलेली आहे. त्याच्यानंतर पुणे लोहमार्ग वीस जानेवारी दोन हजार सव्वीस, त्याच्यानंतर चंद्रपूर वीस जानेवारी दोन हजार सव्वीसपासून या पाच ते सहा ठिकाणाची ग्राउंडला सुरुवात होणार आहे. त्याच्यानंतर राहिलेले जे काही जिल्हे आहेत, आता त्याच्यामध्ये जळगाव असो, जालना, धुळे, परभणी, नाशिक, अहिल्यानगर, लातूर, अकोला, बुलढाणा, छत्रपती संभाजी महाराज नगरची आलेली अपडेट, परंतु ती वेगळी अपडेट आहे. त्याच्यानंतर सोलापूर, कोल्हापूर, बीड, त्याच्यानंतर धाराशिव, अमरावती, वाशिम, गडचिरोली, रत्नागिरी, हिंगोली, त्याच्यानंतर नांदेड, भंडारा, त्याच्यानंतर सिंधुदुर्ग, पालघर, त्याच्यानंतर या ठिकाणी ठाण्याचं आहे, पुणे, सातारा, सांगली, पिंपरी चिंचवड, मीरा भाईंदर आणि सी पी मुंबई. आता बघा, एक गोष्ट क्लिअर ठेवा, तुम्हाला मी एक गोष्ट सांगून देतो. बघा, जी काही पंधरा तारीख आहे, पंधरा तारखेला या ठिकाणी निवडणूक होणार आहे, इलेक्शन आहे, त्याच्यामुळं तुमचं जे काही ग्राउंड आहे ते लेट होईल. आता लेट होईल म्हणजे अपडेट आलेली आहे की वीस तारखेपासून ग्राउंडला सुरुवात होणार आहे, परंतु काही ठिकाणी या ठिकाणी निकालाची जी काही अपडेट आहे, निकाल जवळपास तुमचा लागून जाणार आहे, त्याच्यानंतरच या ठिकाणी तुमच्या ग्राउंडला सुरुवात होणार आहे. तर निवडणूकचा जो काही परिणाम आहे तो जास्त काही ग्राउंडवरती होणार नाही आहे, कारण निवडणूकचा या ठिकाणी पंधरा तारखेपर्यंतच विषय संपून जातो. ठीक आहे, त्याच्यानंतर आता ग्राउंडची तारीख. आता बघा, तुम्हाला मुंबईचं जे काही ग्राउंड आहे, जर आपण दोन वर्षाचा रेकॉर्ड आतापर्यंत चेक केला तर एप्रिल मे महिन्यानंतरच ग्राउंडला सुरुवात झालेली आहे आणि यावर्षीसुद्धा तसंच होणार आहे. तसं होणार आहे म्हणजे या ठिकाणी मे महिन्यातच ग्राउंड होईल असं नाही आहे, ग्राउंड तुमचं मार्चनंतर होणार आहे. आता हॉल तिकीट कधीपर्यंत येईल? भरपूर विद्यार्थी म्हणतील सर आमच्याजवळ आता किती वेळ आहे आम्ही तयारी करायला. तर अजून जर आजपासून तुम्ही विचार केला की मुंबईचा ग्राउंडला किती वेळ लागेल, तर आजपासून तुम्हाला तीन महिने या ठिकाणी मुदत आहे ग्राउंडची प्रॅक्टिस करण्यासाठी. तीन महिन्यानंतर तुमचं ग्राउंड सुरू होईल, कारण ग्राउंड तयार करावं लागतं. ते तयार जर केलं त्याच्यानंतर तुमचं ग्राउंड होईल. मग त्या ठिकाणी शेड्यूल या ठिकाणी तयार केलं जाणार आहे. समजा मुंबईला जर तीन ठिकाणी ग्राउंड आहे, समजा मुरुड, त्याच्यानंतर नायगाव, अनेक ठिकाणी ग्राउंड असतो. ठीक आहे, मग या ठिकाणी तुमचं ग्राउंड होतं ना, तर या ठिकाणी रोज पाच हजार विद्यार्थ्यांना बोलवायचं का किंवा चार हजारना किंवा सहा हजार विद्यार्थ्यांना बोलवायचं का, असं ते पूर्णपणे नियोजन असतं. हे नियोजन होतं. त्याच्यानंतर ग्राउंडची पूर्ण तुमच्यासाठी गोळाफेक वगैरे, त्याच्यानंतर चिप्स वगैरे, मशिनरी वगैरे संपूर्ण साहित्य आधुनिक तंत्रज्ञान अवेलेबल केलं जाणार आहे आणि त्यानंतरच तुमच्या ग्राउंडला सुरुवात होणार आहे. तर अशा पद्धतीने मुंबईचं जे काही ग्राउंड आहे ते अजून तीन महिन्यानंतर तुमचं होणार आहे, म्हणजे मार्च महिन्याच्या नंतर. एप्रिलमध्ये होऊ शकतं किंवा मे महिन्यामध्ये, अजून शुअर नाही आहे. म्हणजे असं नाही आहे की एप्रिलमध्येच होईल, परंतु अगोदरच्या रेकॉर्डनुसार आपण ही माहिती डिटेलमध्ये समोर आणलेली आहे. आणि तीन महिने तुम्हाला फिक्स आहे, तीन महिन्याच्या अगोदर ग्राउंड होणार नाही आहे, एवढं मी तुम्हाला डायरेक्टली कन्फर्म सांगतो. त्याच्यामुळं वेळ आहे तर तयारी करा. आणि ज्या विद्यार्थ्यांनी अदर जिल्ह्यांमध्ये फॉर्म भरलेला आहे, आता मी तुम्हाला सांगतो जळगावचं ग्राउंड कधीपर्यंत होईल. तर बघा, या ठिकाणी पंचवीस सव्वीस तारखेनंतर, जवळपास सव्वीस तारखेनंतर जळगावची सुद्धा अपडेट येऊ शकते. वीस तारखेपर्यंत तुमचं सुद्धा ग्राउंड होऊ शकतं. त्याच्यानंतर जालन्याचं सुद्धा या ठिकाणी जवळपास वीस ते तीस तारखेच्या दरम्यान ग्राउंडला सुरुवात होणार आहे. धुळ्याचा जर विचार केला तर धुळ्याचं पण तसंच आहे, परभणीचं पण तसंच आहे. फक्त याच्यामध्ये ज्या जिल्ह्यांमध्ये जास्त जागा आहे, आता मुंबईचं झालं, त्याच्यानंतर पुणे, पुण्यालासुद्धा जागा चांगल्या आहे, मग पुण्याचं सुद्धा ग्राउंड या ठिकाणी लेट होणार आहे, एवढं तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. पुण्यालासुद्धा दोन लाख जवळपास या ठिकाणी महत्त्वाचं म्हणजे भरपूर विद्यार्थ्यांनी पुण्यालासुद्धा अर्ज केलेला आहे. आणि सांगण्याचा जो काही मुद्दा आहे तो एवढाच आहे की फक्त ग्राउंड कधी सुरू होईल आणि आम्ही काय करायचं, आम्ही ग्राउंडची प्रॅक्टिस करू का, आम्हाला किती वेळ भेटेल, काय भेटेल, असा भरपूर विद्यार्थ्यांचा प्रश्न आहे. परंतु हा प्रश्न जर न विचारता तुम्ही ग्राउंडची प्रॅक्टिस केली तर तुम्ही नक्कीच चांगले मार्क ग्राउंडमध्ये घेऊ शकतात. आता मी तुम्हाला बोललो की सर्व जिल्ह्यांचं ग्राउंड कधी होईल, मुंबईचं कधी होईल, पुण्याचं कधी होईल. अजून ग्राउंड संदर्भात कुठलीही अपडेट आली नाही आहे मुंबई किंवा पुण्यासंदर्भात, परंतु तीन महिने अजून तुमचं ग्राउंड होणार नाही आहे एवढं मी तुम्हाला गॅरंटीने सांगतो, कारण मागच्या रेकॉर्डनुसार आपण ही संपूर्ण माहिती घेऊन आलेलो आहे. आता ग्राउंडमध्ये गैरप्रकार कसा होतो, काही विद्यार्थी या ठिकाणी डमी उमेदवार पाठवायला बघतात. डमी म्हणजे या ठिकाणी हॉल तिकीट वगैरे असतं, त्याच्यावरती ते डमी उमेदवारमध्ये जाऊ देतात ग्राउंडला, परंतु असं नाही आहे. त्या ठिकाणी संपूर्ण तुमचा डाटा चेक केला जातो तरच तुम्हाला मध्ये जाऊ देणार आहे. असं जर कोणी सापडलं तर तुमच्यावर का कायदेशीर कारवाई करण्यात येईल, असं कोणी करू नका. आणि ग्राउंडची प्रॅक्टिस करा, अभ्यास पण करा. सर्व विद्यार्थी ग्राउंडची प्रॅक्टिस जास्त करा आणि अभ्यास पण करा. असं नाही की ग्राउंड पन्नासचं आहे म्हणजे मी अभ्यास कमी करणार आहे. कॉम्पिटिशन पण तुम्हाला टफ आहे. जवळपास साडेसोळा लाख विद्यार्थ्यांनी अर्ज केलेले आहे, म्हणजे एक हजार जागांसाठी एक लाख दहा हजार विद्यार्थ्यांनी एक लाख दहा हजार विद्यार्थ्यांनी या ठिकाणी अर्ज केलेला आहे हजार जागांसाठी. सांगण्याचा मुद्दा एवढाच होता. I hope video आवडलेला असेल. आवडलेला असेल लाईक करा, काही अडचण असेल कमेंटमध्ये विचारा. आपला मोबाईल नंबर देण्यात आलेला आहे seven two seven two four eight double nine four six four एटवरती तुम्हाला मॅसेज करून द्यायचा आहे. कुठलीही तुमची अडचण असेल ती सॉल्व्ह केली जाणार आहे. तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही कोणत्या जिल्ह्यात फॉर्म भरा कमेंटमध्ये सांगा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.